Action.
Vithu Pandharpurkar अ, या कॅरेक्टरला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळाला?
खूप खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि आता मी शूटिंगसाठी होतो बाहेर, तेव्हा असं कोणी जाताना कोणी बघितलं की सगळे माऊली म्हणून हाक मारतायत आज. म्हणजे पुन्हा एकदा मला संत्या झालं, मन्या झालं, असे कॅरेक्टर्सनी लोक मला भेटतात. किंवा शेखर परांजपे झालं, जे जेव्हा आज ते कलर्स मराठी आधी ई टी व्ही होतं तेव्हा मी गोजीरवाणे करत करायचो, तर ते कॅरेक्टर आजही लोक मला शेखर परांजपे म्हणून हाक मारतात. तसंच आता एक नाव जोडलं गेलंय आणि हे नाव खूप जास्त जवळच आहे मला आणि या नावाने कुठे हाक मारलं की खूप छान वाटतं. जेव्हा मला फोनही येतात, Mauli Mauli, I am happy, very incredible, something different for me.
Indu तिच्या पाठीराख्याला पहिल्यांदा पत्र लिहितेय, तर या पत्राबद्दल काय सांगशील?
खूप गोड भावना आहे की ती इंदू आपल्या माऊलींना पत्र लिहिते, ती देवाला पत्र लिहिते, त्या पत्रात जे जे काही सांगते, त्या त्या पत्राची आपुलकी, जी माया, जे प्रेम आहे ते पांडुरंगाला भावतं आणि पांडुरंग तिच्या हाकेला धावून येतोय. आणि मला असं वाटतं की पत्र लिहिणं फार खूप सुंदर गोष्ट आहे जी आपण आजकाल हरवली आहे. आपण ती मिस करतो. आता मेल ईमेल करतो प्रत्येक जण, व्हॉट्सअप कॉल करून डायरेक्ट बोलतात कुठेही देशात परदेशात. पण पूर्वी जेव्हा पत्र लिहिली जायची, आपल्या आपल्या जवळचा माणूस कुठेतरी लांब गेलाय निघून कामासाठी, आपल्यापासून दूर आहे, तेव्हा त्याच्या त्याची हाल, त्याची चौकशी करणं पत्राद्वारे, पत्राद्वारे त्याला कळवणं की आम्ही कसे आहोत, काय काय नवीन घडत आहे, आणि ते पत्र लिहिल्यानंतर पोचेपर्यंत असलेली ती ते वाट बघणं, ते त्याला पत्र पोचलंय की नाही याची जीवाला घालमेल असणं, आणि एकदा पो पोचलं आणि त्याचं प्रत्युत्तर दुसरं पत्र आलं की तो जो आनंद असतो ना, तो आनंद आता हरवल्यासारखा वाटतो. आणि मला वाटतं की मालिकेत हे पत्र जे लिहिणं आहे त्या इंदूनी आपल्या पांडुरंगाला, आपल्या माऊलीला लिहिलेलं आहे, ते मला वाटतं या दोघांमधलं कनेक्शन जास्त स्पष्टपणे आणि छान दिसेल, छान दिसतंय यातनं.
इंदू, अधू आणि गोपाळ या बालकलाकारांबरोबर काम करण्याचा अनुभव कसा?
खरंच खूप छान अनुभव आहे. तर मी फार कमी वेळेला अशी मला संधी मिळाली आहे लहान मुलांसोबत काम करण्याची. त्यात मला वाटतं ही भूमिका खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण इथे जास्तीत जास्त काळ हा मी त्या इंदू आणि आदू यांच्याबरोबर घालवला आहे आणि त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त सीन आहेत. मुळात इंद्रायणी या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी इंदू ही एक लहान मुलगी आहे, निरागस निष्पाप मुलगी आहे आणि तिचं नितांत प्रेम आहे तिच्या पांडुरंगावर. एक मनापासून आणि श्रद्धा आहे पांडुरंगावर आणि पांडुरंगाचं सुद्धा प्रेम आहे त्या आपल्या इंदूवर. आणि तिला जेव्हा जेव्हा कुठलेही काही प्रसंग या मालिकेत येतात, अडचणी येतात, त्यासाठी साक्षात पांडुरंग माऊली तिच्या मदतीसाठी तिचे पाठीराखा म्हणून तिथे हजर होतात. त्यातलेच माऊली जेव्हा एक अवतार घेतात, त्यातलेच एका अवताराची भूमिका मी करतोय. सो मजा आहे त्यांच्याबरोबर काम करताना. एक तर याचं काम करताना खूपच एक निरागसपणा आहे, निष्पापपणा आहे, तो खूप भावतो मनाला. आणि लहान मुलं असली तरी त्यांच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं काही खूप असतं. खूप समजून आणि जाणून काम करतात.
तुझी आणि अ, इंदूची आणि विठू पंढरपूरकरची ऑनस्क्रीन मैत्री प्रेक्षकांना भावली, पण तुमची ऑफस्क्रीन मैत्री कशी आहे?
असं म्हणतात की एक ट्युनिंग का दोन कलाकार किंवा जे कलाकार एकत्र काम करतात त्यांचं एक ऑफ स्क्रीन ट्युनिंग छान असेल ना तर ते ऑन स्क्रीन दिसतं. आणि मला वाटतं पहिल्याच दिवशी पहिल्या क्षणात जेव्हा मी इंदूला भेटलो तेव्हा मला ती म्हणजे लिटरली ती खरोखरच आपण म्हणू ना की लहान मुलांमध्ये देव असतो, तर त्या लहान मुलांमध्ये त्या इंदूमध्ये मला माऊलीच दिसले. आणि एक निष्पाप निरागस हास्य आहे तिच्या चेहऱ्यावर आणि एक असं हास्य की एक असं स्माईल जे तिला तिच्याकडे पाहिल्यावर सगळ्या गोष्टीचा क्षीण जे काही असतं सगळं मनातून निघून जातं आणि फक्त एक प्रेम, एक आपुलकी आणि आपल्या कामावरची श्रद्धा तिच्यात दिसते. आणि खूप जाणून आणि समजून काम करणारी मुलगी आहे आणि खूप मस्त वाटलं तिला भेटून. जेव्हा पहिलं शेड्यूल तीन चार दिवस शूट केलं, त्याच्यानंतर माझं काम संपलं आणि मी निघालो, तेव्हा मला खूप असं वाईट वाटत होतं की आता मी या मुलीला परत कधी भेटेन मला माहीत नाही आहे. पण बघा माऊलीने पुन्हा एकदा संधी दिली आणि पुन्हा एका नवीन एपिसोडसाठी मी या सेटवर आलो. आणि आज जेव्हा ती मेकअप करत होती तेव्हा मी समोर जाऊन उभं राहिलो उभा राहिलो तेव्हा तिची काय उडी मारून पटकन तिने मला घट्ट मिठी मारली होती. That's incredible. त्याची म्हणजे नाहीच, it's something different. त्यामुळे मला खूप एक वेगळंच कनेक्शन झालं त्या मुलीशी. मला कलाकार म्हणून प्रत्येक भूमिका साकारताना ते चॅलेंजिंगच असतं आणि तसेच ही भूमिका मला जेव्हा विचारण्यात आली तेव्हा माझ ऑब्व्हियसली या माऊली किंवा पांडुरंग या या सगळ्या गोष्टीशी माझं एक वेगळं कनेक्शन आहे. कारण याच धर्तीवरचा एक सिनेमा मी केला आहे एकतारा, आणि तो एकतारा करताना त्यातला ज्ञानेश्वर लोखंडे मी जगलोय आणि त्यामुळे एक अनामिक काय म्हणू आपण एक वेगळी कनेक्शन आहे माझं या माऊली आणि पांडुरंगाशी आणि या गोष्टीशी. त्यामुळे अर्थात पटकन हो म्हणालो. आणि खूप मोठी गोष्ट आहे ती कदाचित माऊलींचा जो आशीर्वाद आहे, त्यांचीच इच्छा आहे की ते या धर्तीवर त्या इंदूसाठी एक रूप घेऊन येतात, एक अवतार घेऊन येतात, तिच्या मदतीसाठी, तिला मदत करण्यासाठी तिच्यासाठी धावून येतात. त्या अवताराची भूमिका मला मिळणं माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे आणि त्याकरता मी या सगळ्या टीमचे खूप मनापासून आभार मानतो. Thanks to Colors T V Marathi, Colors Marathi team आणि सगळं प्रोडक्शन पोतडी एंटरटेनमेंट.